मध्य प्रदेशमधील ग्वाल्हेर येथे एक धक्कादायक घटना घडली आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीने आपल्या आजोबांची क्रूरपणे हत्या केली आहे. आजोबांनी हातातील मोबाईल फोन खेचून घेतल्याच्या रागातून नातीने आपल्या आजोबांना संपवले. याबाबत माहिती अशी की या मुलीने घरात हलवा तयार करून त्यात झोपेच्या गोळ्या टाकल्या आणि हा हलवा आजोबांना खायला दिला. हलवा खाल्ल्यानंतर आजोबांना झोप आली. यानंतर तिने आजोबांना एका मोठ्या बॉक्समध्ये धक्का देऊन त्यांचा गळा आवळून हत्या केली. या घटनेमुळे सगळेच हादरले असून याबाबत या मुलीला अटक करून बाल सुधारणा गृहामध्ये पाठवण्यात आलं आहे. 64 वर्षीय निवृत्त होमगार्ड असलेल्या व्यक्तीचा मृतदेह कृष्णा कॉलनीमधील त्यांच्याच घरात एका बॉक्समध्ये सापडला. यामुळे मोठी खळबळ उडाली. याबाबत पोलिसांना माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता मृत व्यक्तीची नात शेजाऱ्यांच्या घराच्या छपरावर लपून बसली होती. वडिलांचा मृतदेह सापडल्याची माहिती त्यांच्या मुलानेच पोलिसांना फोन करून दिली होती. याबाबत सुरुवातीला कोणाला काही माहीत नव्हते. आजोबांचा मृतदेह घरात असताना त्यांची नात छपरावर लपल्याने पोलिसांना आधी या मुलीवरच संशय आला. पोलिसांनी तिला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली. चौकशीत मुलगी कधीही तिच्या प्रियकराचे नाव घेत होती तर कधी एका टॅक्सी चालकाचे नाव घेत होती. पोलिसांनी या मुलीच्या मोबाईलचा तांत्रिक तपास केला. या तांत्रिक तपासाच्या आधारावर तिला पुन्हा चौकशीसाठी पोलिसांनी बोलावून चौकशी केली असता तिने आपला गुन्हा कबूल केला. या घटनेने कुटुंब हादरले असून याबाबत चौकशी सुरू आहे.